नमस्कार. walmik karad आजारपणाच्या नावाखाली जिल्हा रुग्णालयात ॲडमिट आहे. मात्र अट्टल गुन्हेगार असलेल्या walmik karadला रुग्णालयात व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते. वाल्मिकला नेमकं काय झालंय, त्याच्या सिटी स्कॅन्स, ब्लड टेस्टचे रिपोर्टबद्दलही माहिती लपवली जाते. त्याच्या रूममध्ये कोणाला एंट्री दिली जात नाहीये. दरम्यान हे सगळं संशयास्पद वातावरण निर्माण झालं असतानाच ज्या रुग्णालयात walmik karad ॲडमिट आहे त्या रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टरांचीच कुंडली बाहेर काढण्यात आली आहे. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये मोठं षडयंत्र रचलं जातंय का असा सवाल आता उपस्थित होतोय. dr ashok thorat हे बीड जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन आहेत. त्यांच्याबद्दल काही माहिती उघड झाली आहे. त्यांचं आणि मुंडेंचं खास कनेक्शन असल्याचंही समजतं. त्यांना लोकसभेची आणि माजलगाव विधानसभेची निवडणूक लढवायची होती. मुंडेंचे ते अत्यंत निकटवर्ती आहेत. त्यांची आधी नाशिकला ट्रान्सफर झाली होती. मात्र त्यानंतर परत धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्यामुळे त्यांची बदली बीडला करण्यात आली असा देखील दावा करण्यात येतोय. अंबाजोगाई येथे एक पियुष इन नावाचं अतिशय सुपर लक्झरी हॉटेल आहे. हे फाईव्ह स्टार हॉटेल याच डॉक्टरांचं असल्याचं बोललं जातंय. त्याच्या प्रवेशद्वारावरच पंकजा मुंडे यांच्याबरोबरचा त्यांचा फोटो लावलेला आहे. हे पूर्वी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांचे ओ एस डी देखील होते. विशेष म्हणजे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली santosh deshmukh यांचं पोस्टमॉर्टम देखील करण्यात आलंय. त्यामुळे santosh deshmukh यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टबाबतही संशय आता उपस्थित केला जातोय. अंजली दमानिया यांच्याकडून santosh deshmukh यांच्या शवविच्छेदन अहवालावरच संशय व्यक्त करण्यात आलाय. santosh deshmukh यांचा शवविच्छेदन अहवाल योग्य दिला आहे का असा प्रश्न आता दमानियांकडून देखील उपस्थित करण्यात येतोय. दरम्यान दुसरीकडे walmik karad प्रकरणात त्यांच्यावर उपचार करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची आणि या डॉक्टरांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील आता करण्यात येते. त्यामुळे आगामी काळात या प्रकरणाला नवी कलाटणी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.